श्री स्वामी समर्थ. बघा, लवकरच गणपती बाप्पांचं आगमन आपल्या सर्वांच्या घराघरात होणार आहे आणि यासाठी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची निवड कशी करायची, आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, याच विषयीची डिटेल्स माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जी सेवा करतो, आपण गणपती बाप्पांना बसवतो आणि बघा, आपण केलेल्या या सेवा सेवेचं फळ जर का आपल्याला हवं असेल तर आपल्याला ह्या काही चुका आहेत, ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना काही गोष्टी आपल्याला ह्या आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे, त्याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. यंदा दोन हजार चोवीसमध्ये गणपती बाप्पा सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी स्थापना होत आहे. बघा, बऱ्याच जणांना अगोदर गणपती बुकिंग करण्याची सवय असते. बरेच जण अगोदर गणपती बुकिंग करतात आणि गणपती स्थापनेच्या दिवशी घरी घेऊन येत असतात. आता यासाठीच आपण हा व्हिडिओ लवकर बनवत आहोत की जेणेकरून तुम्ही गणपतीचं बुकिंग करताना तुम्ही ह्या गोष्टी बघा बघितल्या पाहिजेत. तर पहा, सर्वात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे कधीही उभा असलेला गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला चुकूनही खरेदी करून आणायची नाहीये. गणपती तुम्ही बसत्या अवस्थेत घ्या. मग बसलेला गणपती कुठल्याही तुम्ही डिझाईनमध्ये किंवा कुठल्याही तुम्ही आकारात घेऊ शकतात, परंतु उभा असलेला गणपती आपल्याला काहीही झालं तरी चुकूनही आपल्याला तो घरी स्थापना त्याची करायची नाही आहे. दुसरं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती शाडू मातीची मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. कारण बघा, शाडू मातीची मूर्ती ही तुम्ही घरी देखील बादलीत किंवा टपात तुम्ही त्याचं विसर्जन करू शकतात आणि तुम्ही या यानंतर ह्या मातीला तुम्ही तुमच्या घरातील झाडांमध्ये किंवा शेतामध्ये टाकू शकतात. म्हणजे पहा, गणपती बाप्पांचं आपल्याकडनं विसर्जन हे व्यवस्थित पद्धतीने हे होत असतं. त्यामुळे मूर्ती घेताना ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची न घेता शाडू मातीची मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण सर्वांनी बघितलं असेलच, गणपती बाप्पांचं विसर्जन करताना तलावात, नदीमध्ये, समुद्रामध्ये ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो अशा वेळेस ती मूर्ती शाडू मातीची नसेल तर पहा, ती मूर्ती एखाद्या काठाला येऊन थांबलेली असते, एखाद्या घाणीत, तळात किंवा नको त्या ठिकाणी ती मूर्ती आपल्याला पडलेली दिसते. काही वेळा उलट्या स्वरूपात दिसते, काही वेळा हात तुटलेला असतो, तोंड तुटलेलं असतं, पाय तुटलेला असतो. म्हणजे बघा अशा विचित्र अवस्थेत ही मूर्ती दिसू नये किंवा आपण घेतलेल्या मूर्तीची अशी अवस्था होऊ नये यासाठी आपण मूर्ती घेताना ही शाडू मातीची मूर्ती घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही नृत्य अवस्थेत नसावी. बघा यामुळे तो आपल्या अख्ख्या घराला नाचवतो. नाचवतो म्हणजे काय, तर बघा आपल्या घरातील जी व्यक्ती आहे त्या व्यक्तींच्या मागे एकूण एक अडचणी येत असतात, संकटे येत असतात आणि त्या व्यक्तीला थोडाही आराम भेटत नाही. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती उभी असेल तर तो आपल्याला आयुष्यभर उभा ठेवतो, म्हणजे तो आपल्याला थोडाही बसू देत नाही किंवा आपल्याला आरामदायी आर-, आरामदायी जीवन आपल्याला जगू देत नाही. त्यानंतर झोपलेल्या अवस्थेत देखील गणपती बाप्पा नसावा. म्हणजे बघा तो आपल्याला आयुष्यभर झोपलेल्या अवस्थेत ठेवतो. म्हणजे बघा आता याच्यावरनं तुम्हाला हे कळालं असेलच, गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ही बसलेली असावी, सुरेख असावी, सुबक असावी, प्रसन्न असावी. त्याचप्रमाणे पिवळे किंवा लाल पितांबर नसलेली मूर्ती असावी. यानंतर शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती नसावा. कारण बघा आपण गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर त्यांची सेवा केल्यानंतर पाच किंवा दहा दिवसांनी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. आपल्याला फक्त गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं, शिव पार्वतीचं विसर्जन करायचं नसतं. यासाठी आपल्याला फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती ही घेऊन यायची आहे. त्यानंतर मूर्ती घेताना ती कधीही उजव्या सोंडीची नसावी, कारण जर का तुम्ही उजव्या सोंडीचा गणपती घेतला तर त्याचे नियम हे कडक असतात आणि हे नियम पाळणं आपल्याकडनं होत नाही किंवा आपल्याला हे नियम पाळणं शक्य होत नाही. यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती नेहमी डाव्या सोंडीची आहे का हे बघूनच तुम्हाला गणपती बाप्पा हे घ्यायचे आहे. यानंतर मूर्ती घेताना ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. आता काही वेळेला आपण गणपती बाप्पा घेतो, घरी आणताना तो भंग होतो किंवा घरी आणल्यानंतर त्याची स्थापना करताना तो आपल्याकडनं भंग होतो. मग अशा वेळेस तुम्ही अशा गणपती बाप्पांचं पुन्हा विसर्जन करायचं आहे आणि तुम्हाला दुसरी पुन्हा नव्यानं गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन यायची आहे आणि त्यांची स्थापना तुम्हाला करायची आहे. रंग उडालेली किंवा बघा आखीव रेखीव नसलेली गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला आणायची नाहीये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती हिंसक प्राण्यावर बसलेली देखील आपल्याला खरेदी करायची नाहीये. गणपती बाप्पांची मूर्ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हातामध्ये मोदक आणि दुसऱ्या हात दुसरा हात हा वरद मुद्रेत असावा. म्हणजे बघा एका हातामध्ये आपल्याला मोदक ठेवता येईल या पद्धतीचा हात असावा आणि दुसरा हात हा आपल्याला आशीर्वाद देताना असावा. पाटावर किंवा सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा ही सर्वोत्तम मानली जाते.
गणपती बाप्पा आणताना त्यांचा उजवा हात नेहमी भरलेला असावा, म्हणजेच त्यांच्या हातामध्ये मोदक असावा. त्याचप्रमाणे पायापाशी उंदीर मामा असावेत. या पद्धतीची मूर्ती आपल्याला निवडायची आहे. मूर्ती निवडताना तुम्ही तिथेच ती नीट बघू शकतात, कुठेतरी त्याचं बोट मोडलेलं आहे, कुठेतरी त्याचं कवच निघालेलं आहे किंवा कुठेतरी थोडासा कलर निघालेला आहे. या पद्धतीची मूर्ती तुम्हाला चुकूनही घरी घेऊन यायची नाहीये. यानंतर गणपती बाप्पा घरी आणताना कोणती काळजी घ्यावी, तर पहा, जी व्यक्ती गणपती आणायला जाणार आहे त्या व्यक्तीने डोक्यात टोपी घालावी, पायामध्ये चप्पल न घालता गणपती आणायला जावे. गणपती आणायला जाताना एक पाट तुम्ही मोठा घेऊ शकतात, एक ताट तुम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही तामण घेऊ शकतात, त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला घ्यायची आहे, एक घंटी तुम्हाला घ्यायची आहे, एक रुमाल तुम्हाला घ्यायचा आहे. गणपती घेतल्यानंतर बघा, गणपती घेतल्यानंतर आपल्याला तिथे गणपतीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांच्या तोंडावर रुमाल आपल्याला बांधायचा आहे. रुमाल न बांधता गणपती बाप्पा कधीही घरी आणू नये. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्ती त्या जागेवरनं उचलल्यानंतर त्या जागेवर आपल्याला अकरा रुपये दक्षिणा किंवा एक नारळ किंवा तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवल्या तरी चालेल. गणपती बाप्पांची मूर्ती उचलल्यानंतर गणपती बाप्पांचं तोंड हे तुमच्याकडे येईल या पद्धतीने गणपती बाप्पा तुमच्या हातात तुम्हाला पकडायचा आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती पुन्हा तुम्ही समोर त्यांचं तोंड येईल या पद्धतीने तुम्ही धरू शकतात. जर का तुम्ही जाताना कापूर नेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हळदी कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर तुम्हाला कर्पूर आरती तुम्हाला करायची आहे. गणपती घेताना कधीही पैशाची जास्त किचकिच करू नये, कारण आपण कधीही देव हा पैशाने विकत घेऊ नये. यानंतर घरी आल्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर म्हणजे आपला जो मेन दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपल्याला गणपती बाप्पांना घेऊन थांबायचं आहे आणि गणपती बाप्पांचं तोंड हे आपल्या घराकडे करायचं आहे. तोपर्यंत घरात जी व्यक्ती असेल, ज्या महिला असेल त्यांनी घरात तयारी करून ठेवायची आहे. त्यांनी एक तांब्याभर पाणी भरून घ्यायचं आहे आणि औक्षणाचं ताट हे तयार करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना आणताना वाजत गाजत आपल्याला आणायचं आहे. गणपती बाप्पा मोरया असा गजर आपल्याला करायचा आहे. तुम्ही घंटी नेली असेल तुम्हाला घंटी वाजवत आणायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांच्या पायाला पाणी लावायचं आहे. ज्या व्यक्तीच्या हातात गणपती बाप्पा असतील त्यांचे पाय धुवायचे आहे. त्या व्यक्तीवरून आपल्याला त्या व्यक्तीला आपल्याला पायावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीला लांबूनच हळदी कुंकू वाहायचं आहे. तोंडावरचा रुमाल आपल्याला काढायचा नाहीये. त्यानंतर एखादा भाकरीचा कुटका तुम्हाला त्या व्यक्तीवरून आणि गणपती बाप्पांवरून उतरवून ओवाळून तुम्हाला बाजूला टाकायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे आणि आपलं जिथे देवघर असेल त्या देवघराच्या बाजूला एक पाट ठेवून आपल्याला गणपती बाप्पांना सर्वात अगोदर तिथे ठेवायचं आहे. यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही गणपतीची स्थापना करणार आहात ती जागा किंवा तिथे तुम्ही डेकोरेशन करून घ्यायचं आहे किंवा डेकोरेशन केलेलं असेल तर तुम्हाला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे.
गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून तुम्हाला गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर किंवा त्यांच्या आसनावर तुम्हाला स्थापन स्थापन करायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या तोंडावर टाकलेला रुमाल हा काढून घ्यायचा आहे. आता बाकीची पूजा विधी कशी करायची याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि बाजूच्या बेल आयकॉनला बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करू शकतात. यानंतर बघा, दररोज आपल्याला गणपती बाप्पांची पूजाविधी करायची आहे. तुम्ही अखंड दिवा देखील प्रज्वलित करू शकतात. गणपती बाप्पा घरात असताना आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाहीये. जर का काही लेडीज किंवा महिला या जॉबला जात असतील तर तुम्ही दिवसभर घराला कुलूप लावू शकतात, परंतु तुम्हाला संध्याकाळी रात्री घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाहीये. बघा, गणपती बाप्पांना आपण दहा दिवसासाठी आपल्या घरी बोलवत असतो. गणपती बाप्पा हे दहा दिवसाचे आपल्या घरात पाहुणे असतात, त्यामुळे आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाहीये. दहा दिवस आपल्याला संपूर्ण दिवसभर मनोभावे पूर्ण श्रद्धेने त्यांची पूजा करायची आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला त्यांची आरती करायची आहे. त्यांच्या आवडीचा नैवेद्य त्यांना दररोज हा दाखवायचा आहे.
दररोज घरामध्ये सर्व व्यक्तींनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची ही आरती करायची आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घेताना लक्षात ठेवायच्या आहे. कारण आपण दहा दिवस त्यांना आपल्या घरात स्थापना करून त्यांची पूजा करत असतो, सेवा करत असतो आणि आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.